एकदा एक कलाकार दोन बहुमजली इमारतींमध्ये बांधलेल्या तारेवर लांब बांबू धरून चालत होता. त्याच्या खांद्यावर त्याचा मुलगा बसला होता. शेकडो हजारो लोक श्वास रोखून पाहत होते. स्थिर पावलांनी वाऱ्याशी झुंज देत कलाकाराने स्वतःचा आणि मुलाचा जीव धोक्यात घालून हे अंतर पूर्ण केले. जमावाने आनंदाने उड्या मारल्या, टाळ्या आणि शिट्या वाजवायला सुरुवात केली. लोक त्या कलाकाराचे फोटो काढत होते आणि त्याच्यासोबत सेल्फी घेत होते. ते त्याच्याशी हस्तांदोलन करत होते. कलाकार माईकवर आला आणि गर्दीला म्हणाला, "मी पुन्हा हे करू शकेन यावर तुमचा विश्वास आहे का, की मी हे पुन्हा करू शकेन?" गर्दी ओरडते, "हो, हो, तुम्ही करू शकता." मग कलाकाराने विचारले, "तुमचा यावर विश्वास आहे का?" जमावाने होकार दिला, "आमचा विश्वास आहे. आम्ही पैज लावू शकतो की तुम्ही त्याची यशस्वी पुनरावृत्ती करू शकता." कलाकार म्हणाला, "तुम्हाला पूर्ण विश्वास आहे, नाही का?" गर्दी म्हणाली, "हो." कलाकार म्हणाला, "ठीक आहे, मला कोणीतरी तुमचे मूल द्या. मी त्याला खांद्यावर घेऊन दोरीवर चालतो." कलाकाराने असं म्हणल्यावर तिथे एकदम शांतता पसरली. कलाकार म्हणाला, "आताच तर तुम्हाला विश्वास होता की मी हे करू शकतो. खरं तर तुमचा विश्वास आहे, पण माझ्यावर भरवसा नाही. दोन्ही श्रद्धांमध्ये फरक आहे. म्हणजे जसं देव आहे असा विश्वास आहे, पण देव खरंच आहे हा विश्वास नाही. You believe in God, but you don't trust him. देव आहे हे तर सगळेच मानतात, पण देवावर किती जण विश्वास ठेवतात? कुणाकुणाची देवावर खरंच श्रद्धा आहे? जर तुमची देवावर पूर्ण श्रद्धा असेल तर चिंता, राग, तणाव कशासाठी?